बाकी बाकी बाकी.
मी दोन चेक काढलेले, दोन चेक काढलेले, एक 56 लाख, अजून 1 कोटी बाकी आहे. अजून आदेश नाही का होता.
मोटर आहे का?
नाही, मेन पाईपलाईन कुठले म्हणून.
कुठून गेले इथं बघा, इथं जोडलेलं नाही पाईपलाईन. ते फक्त नुसतं नावाला पाईपलाईन.
नाही, बरोबर आहे. नाही लेवाले तो कोणीतरी.
चांगलं आहे का?
एक नंबर आहे.
लोक येतच नाही यार. गाव बट म्हणी राहणं की चांगलं आहे, चांगलं आहे, पण येतच नाही. खूप बट असे वाटे पाणी भरताना.
पाणी भरताना सर्व येतील.
हा.
जो मर ना तो मर ना.
मी वाईट वय राहणार ना तो माणूस सांगेल.
जंगलातून येतं ते पाणी.
तोंड नको देखाडा पत्त्या पत्त्या, तोंड नको देखाडा.
<laughs>
सरपंच ना धरावा.
कोण सरपंच?
एकनाथ वाघ, गाव बोरविहीर. बोरवीत मागासवर्गीय आहे, ते मागासवर्गीयच राहिलं आहे, त्याची काहीच प्रगती नाही. पाणी नाही, 2-2 3-3 महिने पाणी येत नाही. परत शौचालय नाही लेडीज लोकांना. परत हे रस्ते, रोड, गटारी हे अशी कुठलीच सुविधा नाही. आणि लाईट आहे, ती लाईट दुसऱ्या खेड्यातून आमच्या खेड्यात लाईट येते, ती 2-2 दिवस जाईल तरी कोण दखल घेत नाही. मग
पाण्याची नेमकी समस्या आहे, मग तुम्ही नेमकं पाण्याचा कशा पद्धतीने आपण माग
पाणी आम्ही टँकर मागवतो, मग ते कुठलं पण असतं, कसं पण असतं, आजारी पडतात लोक, ते कसंही आम्ही वापर करतो. मग आता नाविलाज आहे, पाण्याशिवाय तर कुठलंच काम होणार नाही, म्हणून नाईलाज तो आम्ही कुठून पण मागवतो. कधी 1200 1300 रुपये देऊन आम्ही मागवतो. मग ग्रामपंचायत थ्रू आम्हाला कुठलीच काही सुविधा भेटत नाही. मग काय करायला पाहिजे आम्ही?
तुमची काय मागणी आहे आता?
आम्हाला पाण्याची मागणी आहे, लाईट, पाणी आणि शौचालय.
आणि काय तुम्ही समस्या ते सांगा.
रुक्माबाई राजेंद्र ढमढेरे. गावमा पाणी नाही, 3-3 महिना पाणी येत नाही, भर उन्हाळामा पाणी नाही. बाया येरीसवर जाती, टँकरवर जाती. आमनाकडे तर रस्ता बी नाही, रस्ताच नाही.
रस्ता बी नाही.
तिथं गाड्या आले नाही का टँकर आले नाही तर कथायला ना पाणी. दाखला दाखला पोरं आजारी पडतस. गावमा तर सर्वच लोक शेतस ना, सर्व प्रत्येकले पाणीनी गरज आहे, एकच घरले नाही, प्रत्येकले पाणीनी गरज आहे, रस्तानी गरज आहे, शौचालयनी गरज आहे. सगळं अशी सुविधा व्हायला पाहिजे एवढी विनंती.
अतिक्रमण वाढायला.
हा, अतिक्रमण करू द्या, ते ज्या अतिक्रमणवाला राहतील ते आपे सरकार करी, आपलं काही काम नाही ते.
बोरविहीर गावात गेल्या 25 वर्षापासून पाण्याची कायमची समस्या आहे. शासन निधी भरपूर देतं, पण त्याची इम्प्लिमेंटेशन बरोबर होत नाही, त्यामुळे पाणी मिळत नाही नागरिकांना. त्यामुळे आम्ही टँकरची व्यवस्था करतो किंवा स्वतः गरीब बाबा असतात ते बिचारे डोक्यावरून, हांड्यावरून, शेतातून आणतात ते पाणी. त्याचप्रमाणे लाईटची पण समस्या नाही. रस्ते बरोबर नाही आहेत. रस्त्याचा आता मागेच 50 लाख रुपये किलोमीटरप्रमाणे रस्ता झाला, पण तो वर्षभरातच उखडला. दरवर्षी त्याला टचअप करावा लागला. आता त्याचा कॉन्ट्रॅक्ट संपला, त्यामुळे रस्त्याची पण समस्या बिकट झालेली आहे.
2023 पासून जलजीवन मिशन योजना.
हा, 2023 पासून जलजीवनचे मंजूर झालेलं आहे, पण ते काम अजून पूर्ण झालेलं नाही. अजून पाईपलाईनच खोदाखोदीच चालू आहे आणि पाईपलाईन जोडणंच चाललंय.
कागदपत्री टन दाखवलंय.
कागदोपत्री डन दाखवतायत ते असं म्हणतात, पण ते आपल्याला काही माहिती नाही.
काय तुमची आता मागणी आहे या सर्व प्रकरणात?
मागणी आम्हाला काय, पाणी मिळावं, लाईट मिळावा, रस्ते आम्हाला सुबक मिळावे, गावात स्वच्छता असावी, याच्याशिवाय काय आहे.
सर, येत्या 30-35 वर्षापासून आमच्या गावात जलजीवन, सॉरी, अनेक वर्षापासून पाण्याची समस्या आहे सर. विषय असा झालेला आहे की अक्षरशः 3-3, 4-4 महिने पाणी मिळत नाही आमच्या गावाला. आणि त्यातल्या त्यात शासनाने अत्यंत चांगली योजना आणली होती आमच्या गावासाठी, ती म्हणजे जलजीवन योजना, जलजीवन मिशन योजना. सर, या योजनेचं झालेलं असं आहे की यांनी डायरेक्ट कागदोपत्री सरळ सरळ ऑनलाईन डेटावर यांनी 55 लिटर प्रत्येक व्यक्तीला रोज पाणी मिळतं असा डेटा दाखवलेला आहे. प्रत्यक्षात तिथं 3-3, 4-4 महिने पाणी येत नाही सर. ऑलरेडी ही योजना 2023मध्ये कंप्लीट करायची होती, पण सदर कॉन्ट्रॅक्टरने अजूनपर्यंत ती कंप्लीट केलेली नाही. दुसरा विषय असा की आम्हा सर्व गावकऱ्यांना असं वाटतं की या योजनेमध्ये जवळजवळ खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. 2 कोटीचा निधी होता सर, पण अजूनपर्यंत कोणतेही शासन किंवा प्रशासन किंवा जनप्रतिनिधी यांचं आमच्यावर लक्ष नाही अजूनपर्यंत. आम्ही वेळोवेळी त्याचं पाठपुरावा करत आहोत, कागदपत्र करत आहोत, पण त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही.
काय तुझी मागणी आता नेमकी या प्रकरणावर?
माझी मागणी अशी आहे की या कामावर इन्क्वायरी बसावी, आम्हाला पाणी मिळावं वेळेवर. ज्या पद्धतीने सरकारने ऑनलाईन डेटावर जी माहिती टाकलेली आहे त्या पद्धतीने आम्हाला पाणी मिळावं. जे आता मी कागदपत्र जेव्हापासून करत आहे त्या दिवसापासून जे काम चालू आहे त्या कामामध्ये अत्यंत जुन्या पाईपलाईनची तोडफोड चालू आहे. हे काम 1 वर्ष लागतं, 2 वर्ष लागतं, केव्हा पूर्ण होईल हे मला माहिती नाही अजूनपर्यंत. अशी शाश्वती पण सरकार देत नाही आम्हाला. माझं असं म्हणणं आहे की हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं आणि चौकशी लावावी अगोदर. सगळ्यात अगोदर तर आमची चौकशीची मागणी आहे की याच्यात जर भ्रष्टाचार झालेला आहे, तर आम्हाला तसं गावकऱ्यांना सांगावं.
हे महत्वाचं आहे. काय वादळ
आणि त्याच अगोदर काम चालू करण्याच्या अगोदर आम्हाला ट्रेनिंग पाहिजे गावकऱ्यांना. जी ट्रेनिंग होणार होती ती पण यांनी दिलेली नाही सर. विषय असा आहे.
तुझं म्हणणं असं आहे.
पुणे नागरिक बोलवी. हां, आणखी काय पाहिजे आणखी?
काय नेमकी समस्या तुमच्या गावात?
आम्हाला जवळजवळ 3-4 वर्षापासून पाणीच भेटत नाही. जो नवीन सरपंच आला त्यापासून आम्हाला पाणी भेटत नाही. 3-3 महिन्यानंतर पाणी भेटतं. त्याच्यानंतर जी पाईपलाईन आहे दोनदा खोदली गेली तर परत बुजली गेली, आणखी आणखी बुजला, परत ती खोदणार आहे त्या. म्हणजे किती पैसा याच्यामध्ये खूप आहे मोठा पैसा. म्हणजे आम्हाला इतकं असं वाटतं की मी इथे राहतो, पण मी इथे पाण्याला समस्या सोडून धुळ्यात चालला गेलो. एक वर्षामध्ये राहतो, पाणी भेटत नाही, त्यामुळे धुळ्यात चालला गेलो. अशा या गोष्टी आहे. खूप मोठा भ्रष्टाचार याच्यामध्ये आहे.
काय मागणी तुमची आता?
पाणी आम्हाला दररोज पाहिजे, दररोज पाहिजे.
गावच्या ज्या समस्या आहेत.
हां, पाणी नाही, पाणी पाहिजे.